तर आपली ह्या आधीची नाचणी सत्वाची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली आणि त्या रेसिपीला भरपूर कमेंट येत होत्या की आपण हे नाचणी सत्व कसं साठवून ठेवू शकतो, तर त्यामुळेच मी हा आजचा व्हिडिओ बनवला आहे. आजचा सुद्धा व्हिडिओ खूपच मस्त, स्वस्त आणि पौष्टिक होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा.
रेसिपी सुरू करण्याआधी जर तुम्ही vibhas gharguti mejwani चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमच्या अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात आधी आपण नाचणी स्वच्छ धुवून घेणार आहोत. मी इथे एक वाटी नाचणी घेते, त्यामध्ये पाणी घेऊयात. नाचणी स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे. हे बघा किती मळकट पाणी निघालंय. ही नाचणी पॉलिश केलेली नाहीये. तुम्हाला जी नाचणी अवेलेबल असेल ती नाचणी तुम्ही घेऊ शकता. नाचणी पॉलिश केलेली नाहीये म्हणून एवढं मळकट पाणी निघालंय. तर आपण आता हे साधारण 3 ते 4 वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहोत. आपण ही नाचणी 3 ते 4 वेळा पाण्यात स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यामधलं पाणी सगळं गाळून घेतलंय. आता हे एका स्वच्छ कापडावर पसरवून सुकवून घेऊयात. पातळ पसरवली की 2 तासात फॅन खाली चांगली सुकते. जर तुम्ही जास्त प्रमाणात नाचणी सत्व करून ठेवणार असाल तर मोठ्या कापडावर पातळ पसरवायची, म्हणजे लवकर सुकते. तर हे बघा, फक्त 2 तासात नाचणी फॅन खाली चांगली सुकवून घेतली आहे. अजिबात ओली नाहीये की दमट सुद्धा नाहीये, चांगली खळखळीत सुकले. आता आपण हे भाजायला घेऊयात. गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये सुकवलेली नाचणी घेऊयात. गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो ठेवायची आणि नाचणी भाजून घ्यायची. आपल्याला नाचणी जास्त भाजायची नाहीये, फक्त कडकडीत गरम करून घ्यायची आहे, जास्त काळपट करायची नाहीये. आपण साठवून ठेवणार आहोत म्हणून पूर्णपणे कोरडी ठेवण्यासाठी तव्यावर चांगली गरम करून घ्यायची, म्हणजे नाचणी सत्व खराब होत नाही. तर साधारण 5 मिनिटं झाली आहे, आपण हाताने चेक करूयात. हाताला चटका लागतोय म्हणजे नाचणी चांगली कडकडीत गरम झाली आहे. आता ही पॅनमधून काढून घेऊयात. नाचणी सत्व अजून पौष्टिक बनवण्यासाठी ह्यामध्ये थोडे ड्रायफ्रुट्स ॲड करूयात. मी इथे 6 काजू घेतलेत, 6 बदाम घेतलेत आणि 4 खारीक घेतलेत. त्यामधल्या बिया काढून 2-2 तुकडे करून घेतले. हे सुद्धा आपल्याला तव्यावर चांगले भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. ड्रायफ्रुट्स वापरणं आवश्यक नाहीये, पण त्यामुळे नाचणी सत्वाची टेस्ट वाढते आणि अजून पौष्टिक सुद्धा बनतं. मी नाचणी 1 वाटी घेतली आहे म्हणून थोडेच ड्रायफ्रुट्स घेतलेत. तुम्ही जास्त प्रमाणात नाचणी घेतली असेल तर ड्रायफ्रुट्स सुद्धा अजून घेऊ शकता.
आता साधारण 5 मिनिटे मंद आचेवरती ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेत. त्यांना हलके डाग पडायला लागलेत. आता काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. नाचणी आणि ड्रायफ्रूट्स थंड करून घेतलेत. आपण हे दोन्ही मिक्सरच्या भांड्यात घेऊन पावडर बनवणार आहोत, पण दोन्ही एकत्र वाटायचे नाहीयेत, कारण ड्रायफ्रूट्स आकाराने मोठे आणि नाचणी आकाराने लहान असल्यामुळे नाचणीची चांगली पावडर होणार नाही. म्हणून आपण दोन्ही वेगवेगळ्या मिक्सरला लावून घेऊयात. सगळ्यात आधी नाचणीची पावडर बनवून घेऊयात. नाचणी मिक्सरला लावून अशी बारीक पावडर बनवून घेतली आहे. आता ही एका भांड्यात ट्रान्सफर करूयात. पुन्हा मिक्सरच्या भांड्यात ड्रायफ्रूट्स घेऊन त्यांची सुद्धा पावडर करून घेऊयात. हे बघा, ड्रायफ्रूटची सुद्धा पावडर बनवून घेतली आहे. आता ही सुद्धा नाचणीमध्ये ॲड करूयात. आता नाचणीचं पीठ आणि ड्रायफ्रूटची पावडर छान मिक्स करून घ्यायची आहे. हे नाचणीचं सत्व शिजवायचं कसं ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि ही नाचणीची आणि ड्रायफ्रूटची पावडर आपण हवाबंद डब्यामध्ये 15 दिवस आरामात साठवून ठेवू शकतो आणि फ्रीजमध्ये स्टोअर करणार असाल तर 1 महिना ही पावडर चांगली टिकते. मी ही 1 वाटी नाचणीची पावडर बनवून घेतली आहे. ती 8 ते 9 चमचे आहे. एका माणसासाठी दररोज 1 चमचा याप्रमाणे 8 ते 9 दिवस हे प्रमाण योग्य आहे. जर तुम्हाला भरपूर प्रमाणात करायची असेल तर 2 माणसांसाठी 2 वाट्या किंवा त्यापेक्षा जास्त प्रमाण नाचणीचं आणि ड्रायफ्रूटचं वाढवू शकता. मी ही पावडर तुम्हाला मोजून दाखवते. 1 चमचा, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि हा 9वा चमचा जो भांड्यामध्ये शिल्लक आहे. आता हे शिजवायचं कसं ते बघूयात. आपण हा 1 ग्लास भरून नाचणीचं सत्व बनवणार आहोत. त्यासाठी आपण पातेल्यात पाणी घेऊयात. त्याच सेम ग्लासने पाऊण ग्लास एवढं पाणी पातेल्यात घेऊयात. गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो ठेवायची. पाणी घेतल्यावर लगेच आपल्याला ह्यामध्ये पावडर घ्यायची आहे. 1 चमचा पूर्ण भरून नाचणीचं सत्व घेऊयात. पाणी जास्त गरम असताना नाहीतर काय होतं की नाचणीची पावडर टाकल्यावर त्याचे लगेच गट्टे होतात, म्हणून पाणी टाकल्यावर लगेच पावडर टाकायची आणि ते ढवळत राहायचं, नाहीतर जसं पाणी गरम होऊ लागतं तसं ते घट्ट बनतं. तर हे बघा, साधारण 2 मिनिटातच हे शिजलंय आणि घट्ट सुद्धा झालंय. त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त घट्ट सुद्धा नाहीये आणि जास्त पातळ सुद्धा नाहीये. गॅसची फ्लेम बंद करायची.
गॅस बंद करून झाल्यावर ह्यामध्ये 1 चमचा गूळ ॲड करायचा. मी इथे सेंद्रिय गुळाची पावडर घेतली आहे. तुमच्याकडे गुळाचा खडा असेल तर तो बारीक करून घेऊ शकता. जेवढी पावडर घेतली आहे तेवढा गूळ घ्यायचा. गूळ मिक्स केल्यावर मिश्रण गरम असल्यामुळे लगेच विरघळलाय आणि गूळ विरघळल्यानंतरच ह्यामध्ये पाव ग्लास एवढं दूध ॲड करायचं. म्हणजे पाऊण ग्लास पाणी आणि पाव ग्लास दूध ह्यामध्ये आपलं प्रोटीन पूर्णपणे 1 ग्लास एवढं भरतं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे नाचणीचं पीठ शिजल्यावर गॅस लगेच बंद करायचा आणि बाकीचे साहित्य त्यामध्ये ॲड करायचं. आता दूध थंड किंवा रूम टेम्परेचरचं असल्यामुळे हे आता जास्त गरम नाहीये. आपण हे सर्विंग ग्लासमध्ये काढून घेऊयात. हे बघा, आपलं 100 वर्ष जुनं प्रोटीन तयार. आणि महत्त्वाचं म्हणजे हे आपण पावडर स्वरूपात महिनाभर साठवून ठेवू शकतो. बरोबर 1 ग्लास भरलाय. आपलं मोजमाप अगदी बरोबर झालंय. तुम्ही हे नाचणीचं सत्व 6 महिन्यांच्या बाळापासून वयोवृद्ध माणसांना सुद्धा देऊ शकता. डायबेटीस पेशंटना सुद्धा हे खूप फायदेशीर आहे. तसेच आपल्या सकाळच्या आहारात सुद्धा ह्याचा समावेश करू शकता.
तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी तसेच फॅमिलीसोबत सुद्धा रेसिपी शेअर करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करून ऑलला क्लिक करा, म्हणजे अशाच छान छान आयडियाज आणि recipes तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. Thank you.